नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा किंवा पंचवीस टक्के पीक विमा भेटलेला नव्हता, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता, अशा सर्व क्लेम केलेल्या राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण हे नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि याच्या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटत आहे, कोण्या पिकासाठी भेटत आहे, तुमच्या खात्यामध्ये कधी वितरित होईल, याचबरोबर कधीपासून वितरण सुरू झालेलं आहे आणि कधीपर्यंत वितरण हे संपूर्ण होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेला होता, अशा पीक विमा भरलेल्या परंतु क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार. मित्रांनो, याच्यामध्ये अगो-, आपण अगोदर बघितलं फक्त वीस, आपण बघितलं होतं की वीस ते तीस टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अं, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला क्लेम केलेले होते त्या फक्त वीस ते तीस टक्के शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला होता. परंतु <clears throat> सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी असे होते की त्यांनी क्लेम करून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा वाटप झालेला नव्हता. मग अशाच क्लेम केलेल्या पात्र झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही पीक विम्याचं वाटप बाकी होतं, अशा वाटप बाकी असलेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्यामध्ये मित्रांनो जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, याचबरोबर हिंगोली असेल, याचबरोबर नांदेड असेल, याचबरोबर यवतमाळ असेल, याचबरोबर वाशिम असेल किंवा सांगली, सातारा, बीड, अं, धाराशिव, धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. मित्रांनो, एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकासाठी या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हेक्टरी कापूस या पिकासाठी अडतीस हजार रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. कालपासून शेतकरी बांधवांना असे मेसेज येत आहेत, शेतकरी बांधवांचे मेसेज सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. हेक्टरी अडी-, अडतीस हजार रुपयापर्यंत, अ, पीक विम्याचं वितरण हे कापूस या पिकासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होत आहे. याचबरोबर दुसरा जर विषय घेतला आपण तर क-, सोयाबीनचा, सोयाबीन या पिकासाठी कमीत कमी पंधरा हजार रुपये, जास्तीत जास्त बावीस हजार पाचशे रुपये ते, अ, <clears throat> जवळपास, अ, पंचवीस हजार रुपयापर्यंत, अ, पीक विम्याचं वितरण हे सोयाबीन या पिकासाठी केलं जात आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर बघितलं तर तुरीसाठी सुद्धा पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पीक विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जात आहे. ज्यामध्ये मित्रांनो I C I C I Lombard असेल, ओरिएंटल जनरल असेल किंवा युनायटेड असेल, एच डी एफ सी असेल, याचबरोबर इतरही कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. आणि एकंदरीत संपूर्ण जर मित्रांनो आपण जर परिस्थिती जर बघितली तर राज्यातील जे काही सर्वच्या सर्व जिल्ह्यातील, अ, अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार, करणार आहोत.
तुम्ही जर आपला क्लेम क्लेम जर केलेला असेल, परंतु तुम्हाला जर अद्यापर्यंत पीक विमा जर वितरण झालेलं नसेल, येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला वितरण होईल. आणि जवळपास मागील दोन दिवसापासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. मित्रांनो, हे जे वितरण जे आहे, ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते आणि क्लेम करून सुद्धा त्यांना पीक विमा अद्यापर्यंत एकही रुपया भेटलेला नव्हता, अशा शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वितरण सुरू आहे. परंतु मित्रांनो, हा झाला सुरुवातीचा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिम. परंतु जे काही पंच्याहत्तर टक्के विमा जो म्हणतो आपण, जे काही समायोजन रक्कम करून ज्यांना पंचवीस टक्के अगोदर भेटलेला होता, त्यांचा उर्वरित रक्कम बाकी होती, अशा शेतकऱ्यांना त्यांची उर्वरित रक्कम पाच जून दोन हजार चोवीस पासून ते वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत वितरण होईल त्या कालावधीमध्ये. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एकही रुप-, रुपया पीक विमा वितरण झालं नव्हतं, परंतु त्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला होता, त्यांचा क्लेमही पात्र होता, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सध्या चालू आहे. कालपासून वितरणाला सुरुवात झालेली आहे. कापूस, तूर, सोयाबीन या तीन पिकाचा पीक विम्याचं वितरण, अ, या होत हो-, व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेले आहे. जालना जिल्ह्यामध्ये, अ, का-, सोयाबीन या पिकासाठी जवळपास बावीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपये प्रति हेक्टर वितरण सुरू होत आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जर विषय घेतला तर, अ, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचं सांगितलेलं आहे तुम्हाला. अहिल्यानगरचा सुद्धा विषय जर घेतला तर अहिल्यानगर जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी, अ, पंचवीस टक्के अग्रिम पासून वंचित आहेत, क्लेम केलेले सुद्धा शेतकरी बाकी आहेत. मग अशा अहिल्यानगर जिल्ह्यातील क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो जे काही, अ, S B I life general insurance company आहे, त्या कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे. अशा लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी आहे, त्या सुद्धा अठ्ठावीस महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वितरण सध्या सुरू आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात एक छोटंसं आणि महत्त्वाचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.